नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज मोठा उलथापालथ झाली आहे, मोठा भूकंप आहे. म्हणजे प्रचंड बहुमत घेऊन, पाशवी बहुमत घेऊन भाजप महाराष्ट्रात सत्तेत आली आहे. भाजपचा मुख्यमंत्री आहे, सोबतीला एकनाथ शिंदे यांची शिवसेना घेतली आहे, आणखी राष्ट्रवादी आहे अजितदादांची, ट्रिपल इंजिन आहे. ट्रिपल इंजिन सरकार म्हणून सध्या जोरदार धावत आहे, थांबणार नाही असं म्हणताय. पण आज म्हणजे चमत्कार झाला, म्हणजे म्हणजे मंत्रिमंडळात एक जागा शिल्लक होती, त्या जोडीला एक म्हणजे धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. संतोष देशमुख हत्या प्रकरणात ते वादग्रस्त झाले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला धनंजय मुंडेंना. त्यामुळे ते राष्ट्रवादीच्या कोट्याचे, अजितदादाच्या, ती जागा मुंडेंच्या राजीनाम्याने रिकामी झालेली जागा आज छगन भुजबळ यांना देण्यात आली. छगन भुजबळ वय वर्ष 77, म्हणजे या मंत्रिमंडळातले सर्वात सिनियर मंत्री आहेत छगन भुजबळ. सर्वच बाबतीत सिनियर आहेत, वयाच्या बाबतीत, बाकी आरोप प्रत्यारोप यांच्या बाबतीतही सिनियर आहेत, ओबीसीचे नेते आहेत मोठे, समोर महापालिका निवडणूक आहेत. त्यामुळे माळी समाजाच्या या ओबीसी नेत्याची मागणी प्रचंड वाढली आहे असं दिसतंय. त्यामुळेच टार्गेट असतानाही छगन भुजबळ आज मंत्री झाले. त्यांच्यासाठी, फक्त त्यांच्यासाठी आज राजभवन सजवण्यात आलं, लाल गालीचे अंथरण्यात आले एका माणसाने, त्याचं नाव छगन भुजबळ. म्हणजे राजकारण मोठा विचित्र असते, झुकता है झुकाने वाला चाहिए. याच छगन भुजबळांना 4-4.5 महिन्यापूर्वी झालेल्या महाराष्ट्र मंत्रिमंडळाच्या म्हणजे देवेंद्र मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळात घ्यायला अजितदादा तयार नव्हते. त्यामुळे छगन भुजबळ रुसून बसले.
मीडियाने त्यांना विचारलं, वरिष्ठांच्या आदेशानुसार तुम्हाला थांबवलंय वगैरे वगैरे. तर भुजबळ म्हणाले होते की कोण वरिष्ठ, आपणच वरिष्ठ आहोत अशा थाटात भुजबळ आहेत. भुजबळ रॉयल माणूस आहे. भुजबळ म्हणजे सर्व करून सवरून सर्व भुजबळ भुजबळ संपले असं सारे मानत चालले होते. पण भुजबळ संपले नाही, भुजबळ हसले. भुजबळ आज हसले, स्माईल केलं त्यांनी. त्यामुळे त्यांचं स्माईल काय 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 गुल खिलवतं ते आता पाहायचं आपण. पण त्यानिमित्ताने भाजपवर बोटं दाखवायला भाजपने लोकांना संधी दिली आहे. म्हणजे भाजपचे लोक विचारायला लागले की बा भाजपला हे सर्व करायची काय गरज आहे, भाजपकडे प्रचंड बहुमत आहे, 132 वगैरे आमदार आहेत. म्हणजे या अजितदादा किंवा एकनाथ शिंदे यांना जवळ घेतलं नाही तरी 10-12 इकडून तिकडून घेऊन सरकार चालू शकते. भाजप आपल्या मर्जीवर, आपल्या अटीवर चालवू शकते सरकार. मग भाजप या अशा लोकांना सोबत घेऊन काय दाखवण्याचा प्रयत्न करते आहे? भ्रष्टाचाराविरुद्ध झिरो टॉलरन्स असं सध्या देवेंद्र फडणवीसांपासून सारे म्हणायचे. नरेंद्र मोदी तर म्हणायचे की ना खाऊंगा ना खाने दूंगा. आज आपण काय पाहता, मोदी तर म्हणाले होते की बाबा 70,000 करोड का सिंचन घोटाला. दुसरं अजितदादा आतमध्ये, अजितदादा महायुती, हे चाललंय तरी काय, म्हणजे हे लोकांना समजत नसेल असं मोदी किंवा देवेंद्र वगैरे समजतात का? प्रॉब्लेम काय आहे, प्रचंड बहुमत असताना या लोकांना ते का घेऊ इच्छितात, यांना बाहेर का ठेवू शकत नाहीत, हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. आता लोकांची काँग्रेसला विरोध करायची किंवा भाजपला विरोध करायची शक्ती संपली आहे. लोकांकडे आता ताकदच नाही, ती मोडले आहेत लोक, तुटून पडले आहेत. आता सरकार बदलायचं म्हटलं तर 5-25 वर्ष लागतील, कारण लोक लढले, लोकांनी बलिदान केलं, लढले, सरकार बदलवलं. पण आज कोणतं सरकार त्यांच्या खिशात आलं ते पाहून लोक मोडले, तुटून पडले, गळून पडले. यासाठी आम्ही केला होता का हाच तो अट्टाहास? ज्येष्ठ मंत्री एकेकाळचे माजी ज्येष्ठ मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी असं काय केलं, कुठला गुन्हा केला की त्यांना बाहेर ठेवलं? मुनगंटीवार तुम्हाला चालले नाहीत, पण तुम्हाला छगन भुजबळ चालतात. म्हणजे हा कोणता निकष आहे, म्हणजे कोणते मापदंड आहेत? हे लोक एक दिवस विचारतील तुम्हाला की मुनगंटीवार चालत नाही तर मग हे भुजबळ कसे चालतात? जे भुजबळ म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळातच 2014 ते 19 देवेंद्र मुख्यमंत्री होते, त्यांच्या पिरियडमध्ये एक भुजबळ जेलमध्ये जाऊन आले. महाराष्ट्र सदन आणि बाकी सर्व ते काय गडबडीमध्ये इतका अनुभव, अशा गोष्टींचा इतका अनुभव, त्यामुळे म्हणजे ॲडेड क्वालिफिकेशन आहे का भुजबळांचं, जे भाजपला अप्रूप वाटतंय. भाजपला वाटतंय एवढा पात्रता असलेला माणूस, एवढा बायोडाटा प्रचंड आहे, हा आपल्याच पक्षात पाहिजे किंवा आपल्या सोबत पाहिजे. आता एक आजच्या घडामोडीने एक गोष्ट स्पष्ट केली आहे की devendra fadanvis is final. Devendra Fadnavis सध्याच्या मंत्रिमंडळात सर्व शक्तिमान आहेत. एकनाथ शिंदे, अजितदादा पवार हे लोक गॉन. सध्या शक्ती जी आहे ज्याच्या भरोश्यावर हे दुकान चालू आहे महायुतीचं, त्याचं पॉवर स्टेशन आहे देवेंद्र फडणवीस. भले ते अमित शहा आणि मोदी यांच्या इशाऱ्यावर काम करत असतील, त्यांची प्रेरणा यांच्या मागे असेल, पण सध्या फायनल म्हणजे ज्याच्या हातात सत्ता आहे, रिमोट आहे, ते देवेंद्र फडणवीस. आता देवेंद्र फडणवीसांनी 3 मेसेज दिले आहेत, 3-4 मेसेज आहेत. एक तर मी सर्व फायनल आहे, म्हणजे असेच आरोप होते अब्दुल सत्तार, तानाजी सावंत अशाच भानगडीत उगाच बोटं दाखवली होती त्यांच्यावर, त्यामुळे त्यांना मंत्रीपद, त्यांना ते नवीन मंत्रिमंडळात आले नाहीत बिचारे, ते एकनाथ शिंदेचे मंत्री होते. सध्या डिमोशन सहन करत असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मंत्री होते तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार, त्यांना घरी बसवलं. ते तुम्हाला चालले नाहीत, पण भुजबळ चालतात.
भुजबळचा, कारण ते फडणवीसांना चालतात. मग ते अजितदादा चालत असतील की नाही नंतरची गोष्ट, पण NOC, original NOC Devendra Fadnavis यांच्याकडून घ्यायला पाहिजे, ती झाली आहे. त्यामुळे दुसरं आता NCP मग कोण चालवणार? NCP आता भले अजितदादांकडे रबर स्टॅम्प दिला असेल, पण NCP म्हणजे अजितदादांची NCP Devendra चालवतील. हे या घटनेने दाखवून दिला आहे. हा मेसेज आहे महाराष्ट्राला की अजितदादा जरी कागदावर NCPचे सुप्रीमो असले तरी रिमोट देवेंद्रकडे आहे. म्हणजे पहा काय अजितदादा एकेकाळी म्हणजे टेरर होतं, म्हणजे अजितदादा त्यांचा स्वतःचा त्याचा हुकूम चालला असता अजितदादाचा, तर अजितदादाने भुजबळांना घेतलंच नसतं. लिहून ठेवा. सुरुवातीला कुठे घेतलं, उलट त्यांना घ्या म्हणून देवेंद्र आग्रही होते. हे भुजबळ अनेकदा फडणवीसांकडे जाऊन बसायचे, साहेब माझं कसं, देवेंद्र म्हणायचे भुजबळांना, भगवान के घर देर है अंधेर नहीं है, अंधेर नहीं. आणि भगवान सध्या, भगवान म्हणजे देवेंद्र फडणवीस, त्यांच्याकडे उशीर आहे पण ते अंधेर नाही, उजेड मिळाला आहे भुजबळांना. या गोष्टीने एक स्पष्ट केलं आहे की अजितदादा आता सध्या रिमोट कंट्रोल फडणवीसांकडे आहे. एकनाथ शिंदे वगैरे आता मायनस झालेले आहेत, त्यांच्या फुटबॉलमधली हवा काढून घेतली आहे. सध्या सर्वशक्तिमान देवेंद्र फडणवीस आहेत. हे पूर्ण पाचही वर्ष आता देवेंद्र फडणवीस सरकार चालवतील. काय या निमित्ताने आता फडणवीसांना फटाके सुरू झाले आहेत, ते चालू राहतील. म्हणजे आता म्हणजे फडणवीसांनी 5 वर्षापूर्वी भुजबळांवर काय आरोप केले होते, काय काय फंडे लढवले गेले फडणवीसांवर आरोप करताना, त्याचे ट्विट सध्या फिरतायत, जोरदार व्हायरल सुरू आहे. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात भुजबळांना टार्गेट केलं जात आहे, ते भाजपने केलं होतं.
त्यावेळेला भाजपने जी ट्विट केली होती त्यांच्या बीजेपीच्या ऑफिशियल हँडलवर, ती ट्विट सध्या रिपीट होत आहे, ती व्हायरल प्रचंड होत आहे. अजितदादांचं, अजितदादा चक्की पिसिंग वगैरे वगैरे, चक्की पिसिंग. आता हे सर्व आता बात निकली है तो देर तक दूर तक जाएगी असा मामला सुरू झाला आहे. पण यात आहे की अपोजिशनकडे लढण्याचं बळ नाही, ते लढाई शक्तीच नाही त्यांच्याकडे. नाही आज हीच पोझिशन असती आणि बीजेपी अपोजिशनमध्ये असती, देवेंद्र विरोधी नेते असते, तर आता पण महाराष्ट्राला आग लावली असती देवेंद्रने. पण इथे काँग्रेसमध्ये काय, काँग्रेसमध्ये सध्या धुकधुकी सुरू आहे. ते काय लढणार अजितदादा, एकनाथ आणि देवेंद्रशी? हा प्रश्न सामान्य माणसाला. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.